मी डॉक्टर रेणुका राजदेरकर, डॉक्टर सखी निरामयी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. बऱ्याच महिन्यांनी मी तुम्हाला भेटते आहे. आज मी बोलणार आहे सिझेरियन सेक्शनबद्दलच्या गैरसमजांबद्दल. आजकाल ह्या ना त्या कारणाने सिझेरियनचं प्रमाण वाढलेलं आहे, पण त्या मानाने त्याच्याबद्दलचे गैरसमज अजून दूर होत नाही आहेत. सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे सिझेरियननंतर पोट खूप दुखतं किंवा त्याच्यामध्ये बेडरेस्ट लागते, व्यायाम नाही करता येत, त्यामुळे वजन वाढतं. पण खरंच असं नाही होत. हा एक गैरसमज आहे. आत्ताचं जे सिझेरियनचं टेक्निक आहे ते खूप मॉडिफाईड किंवा ॲडव्हान्स टेक्निक आहे. तर त्याच्यामध्ये मसल कटिंग इन्सिजन नसतं, पोटाच्या मसल्स कट होत नाही, त्यामुळे होणारं पेन खूप कमी असतं, हिलिंग लवकर होतं. जेवढं तुम्ही हालचाल करणार तेवढं त्या एरियातलं सर्क्युलेशन वाढतं, हिलिंग लवकर होतं आणि पेन लवकर कमी होतं. त्यामुळे व्यायाम तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्याने जरूर करू शकता. बेडरेस्टची गरज नाही आणि दुखणंही लवकर कमी होतं. आणखीन एक गैरसमज म्हणजे सिझेरियननंतर जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहायला लागतं नॉर्मल डिलिव्हरीच्या मानाने. पण जसं मी म्हटलं की आजकालचं जे सिझेरियनचे टेक्निक आहे ते ॲडव्हान्स टेक्निक आहे, त्यामुळे सिझेरियन जरी झालं तरी पूर्वीच्या काळी जसं 8-8, 10-10 दिवस हॉस्पिटलमध्ये राहायला लागायचं तसं आजकाल राहायला लागत नाही. जे की आईच्या दृष्टीने आणि बाळाच्या दृष्टीने मॉनिटरिंगची गरज असते जितके दिवस तितक्याच दिवस दोन्ही सिच्युएशन असो, नॉर्मल असो किंवा सिझेरियन असो, हॉस्पिटल स्टेची गरज असते. जास्त सिझेरियन झालं म्हणून जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहण्याची गरज नसते. आणखीन एक समज असा आहे की सिझेरियननंतर खाण्याबद्दलची बरीच पथ्य पाळावी लागतात. खरं तर हाही एक गैरसमज आहे. जर तुम्हाला काही मेडिकल कंडिशन असतील आणि त्यासाठी तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला पथ्य पाळायला सांगितली असेल तर त्या व्यतिरिक्त जो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये चौरस आहार सांगितलेला आहे तर तो पूर्णपणे घेणं खरंच गरजेचं असतं. फक्त ह्याही बाबतीत आपल्याला लक्षात ठेवायचं असतं की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक टाळायचा असतो. सो मॉडरेशनमध्ये तुम्ही सगळं काही खाऊ शकता जरी सिझेरियन झालेलं असलं तरीसुद्धा. सिझेरियनबद्दलचा आणखीन एक गैरसमज म्हणजे सिझेरियन झालं म्हणून आईला दूध कमी येतं, पण हा खरोखरच गैरसमज आहे. सिझेरियनचा आणि आईला दूध कमी येण्याचा काही संबंध नाही. आणखीन एक मोठा गैरसमज सिझेरियनबद्दलचा असा आहे की सिझेरियनचा ॲनेस्थेशिया जो पाठीतून दिला जातो तो मणक्यात दिला जातो किंवा स्पायनल कॉर्डमध्ये जातो आणि मग लाईफ लाँग बॅकएक राहतं. हा खरोखर गैरसमज आहे. सिझेरियनचा ॲनेस्थेशिया जरी पाठीतून दिलेला असला, त्याचं नाव जरी स्पायनल ॲनेस्थेशिया असलं तरी तो स्पाईनमध्ये नसतो, हाडामध्ये नसतो, तो एक वेगळी स्पेस असते स्पायनल कॉर्डच्या बाजूला, तिथे दिला जातो आणि त्याच्यामुळे खरंच पुढे जाऊन बॅकएक वगैरे असा अजिबात होत नाही. अगदी सेफली आणि एक्सपर्टली दिला जातो.
पुढचा गैरसमज म्हणजे सिझेरियननंतर पोट सुटतं. हाही खरंच गैरसमज आहे, कारण सिझेरियनच्या टाक्यांना घाबरून किंवा सिझेरियन ऑपरेशनला घाबरून तुम्ही जर व्यायाम नाही केला तर त्यामुळे पोट सुटत असतं, सिझेरियनमुळे नाही. जसं मी पुन्हा म्हणेल की सिझेरियन झालं म्हणून व्यायाम करायचं टाळू नका. तुमच्या डॉक्टरांच्या, तुमच्या फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्याने तुम्ही जरूर व्यायाम करू शकता, त्यामुळे पोट सुटणार नाही. तसंच सिझेरियन झालं तरी तुम्ही इंडियन टॉयलेट वापरू शकता, तुम्ही पायऱ्या चढू शकता. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने काही आठवड्यानंतर तुम्ही गाडी चालवू शकता, स्विमिंग करू शकता आणि हळूहळू सगळ्या प्रकारचे व्यायाम पण करू शकता. म्हणूनच मी म्हणेन की सिझेरियनबद्दलच्या ह्या गैरसमजुती ज्या आहेत त्या नीट समजावून घ्या आणि सिझेरियन लागलं तरी घाबरून जाऊ नका.